विधानसभेच्या विशेष अधिवेशनामध्ये दिलेलं आरक्षण हे मराठ्यांची फसवणूक असल्याचं सांगत सकल मराठा समाजाच्या वतीनं या निर्णयाचा निषेध व्यक्त करण्यात आला.
राज्य सरकारने मंगळवारी बोलावलेल्या विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मराठा आरक्षणाचे विधेयक एकमतानं मंजूर करण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला शिक्षण व नोकऱ्यात दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देणारं हे विधेयक प्रथम विधानसभेच्या पटलावर सादर केलं. ते तिथं एकमतानं मंजूर करण्यात आलं. त्यानंतर ते विधान परिषदेनंही एकमतानं मंजूर केलं. आता हे विधेयक स्वाक्षरीसाठी राज्यपालांकडे पाठवलं जाईल. त्यांच्या स्वाक्षरीनंतर या विधेयकाचं कायद्यात रूपांतर होईल. त्यांच्या स्वाक्षरीनंतर या विधेयकाचं कायद्यात रूपांतर होऊन या आरक्षणाच्या अंमलबजावणीचा मार्ग मोकळा होईल. दरम्यान सोलापुरात सकल मराठा समाजाच्या वतीनं राज्य सरकारच्या या निर्णयाचा छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी हातात गाजर घेऊन सरकारचा धिक्कार करण्यात आला.
या महाराष्ट्रातल्या चौतीस टक्के मराठ्यांची फसवणूक सरकारचं करायचं काय? महाराष्ट्रातल्या इमानदार शेतकरी, कष्टकरी, कामगार असणाऱ्या मराठ्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारचं करायचं काय? मराठा समाजाचा घोर अपमान करणाऱ्या सरकारचं करायचं काय? या मराठ्यांचा अपमान करणार कोण म्हणते?
दरम्यान सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार आणि राजन जाधव यांनी यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना राज्य सरकारनं मराठा समाजाला गाजर दाखवलं असून मराठा समाज येत्या लोकसभा निवडणुकीत सरकारला मतदानातून गाजर दाखवेल असं सांगत सन दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीस प्रत्येक वेळी निवडणुकीच्या अगोदर आरक्षण देऊन मराठ्यांची फसवणूक करण्यात येते. आमची मागणी ओबीसीतून आरक्षणाची असल्याचं ते म्हणाले.
दोन हजार चौदाची लोकसभा असो, दोन हजार एकोणीसची लोकसभा असो, दोन हजार चोवीसची लोकसभा असो, तुम्ही सोळा टक्के दिलं, त्यानंतर तेरा टक्के दिलं आणि आज दहा टक्के दिलं. मराठा समाजाची लोकसंख्या वाढते का कमी होते मला हेच कळत नाही. काय चाललंय? छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन तुम्ही मराठ्यांची फसवणूक करताय. मराठे तुम्हाला येणाऱ्या लोकसभेला, विधानसभेला एक हजार नाही तुम्हाला मतदान रूपी दाखवले तर मराठे नाव सांगणार नाहीत. या राज्यातल्या मराठी सभेत फसवणूक करताय, घोर अपमान आहे हा, मराठ्यांचा घोर अपमान आहे, ही फसवणूक आहे. तुम्हाला माहिती आहे पन्नास टक्केच्या वर आरक्षण टिकत नाही, हे सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. असं असतानाही तुम्ही आज ज्या प्रकारे मराठ्यांची फसवणूक केली आहे, आमची मागणी काय आहे? ओबीसीतून पन्नास टक्केच्या आतून पुरावे मिळालेत, पण छगन भुजबळला हे सरकार बळी पडलंय. या सरकारनं मराठ्यांचा घोर अपमान केलाय आणि त्याचा बदला हे मराठे येणाऱ्या लोकसभेला घेणार का नाही?
आपकी बार मोदी हद्दपार, आपकी बार, आपकी बार.
हे फसवं सरकार आहे. पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकत नाही, कोर्टात टिकत नाही. हे सगळं जग जाहीर असताना सुद्धा ह्या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन खोटं बोलण्याचं काम केलं. हे सरकार म्हणजे गद्दार म्हणजे गद्दार गद्दारच आहे. जे म्हणतात की बेईमानाला लाज लज्जा नसते, तसं हे सरकार आहे. ह्यांनी सर्व मराठा समाजाची बेईमानी केलेली आहे आणि आम्ही याचा हिशोब त्यांना लोकसभेला आम्ही दाखवू.